Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Solapur Hyderabad राष्ट्रीय महामार्गावर बलकरच्या झालेल्या अपघातात एकूण तीन जणांचा मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाले. हा अपघात पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास बलकर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव हे मार्केट यार्ड ते हैदराबाद रोडच्या दिशेने जात असताना ड्रायव्हरच्या स्टेअरिंगवरील ताबा सुटल्याने बलकरने दुचाकीला धडक दिली आणि उजव्या बाजूला असलेल्या तौहिद बॉडी बिल्डर या गॅरेजमध्ये घुसल्याने एकूण तीन जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये तौहिद वाजिद कुरेशी वय वीस, राहणार सर्वोदय नगर सोलापूर, आसिफ चांदपाशा बागवान वय पंचेचाळीस, राहणार दर्गे पाटील नगर हैदराबाद रोड सोलापूर, तसेच विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सोलापूर यांचा समावेश होता. जखमींमध्ये वाजिद कुरेशी वय एकोणपन्नास, माजिद चौधरी छत्तीस, दोघेही राहणार सर्वोदय नगर मुळेगाव रोड सोलापूर, करीम बेपारी वय अठ्ठावीस, राहणार मैंदर्गी अक्कलकोट आणि बंडोपंत सुरवसे वय अठ्ठावीस, राहणार अकोला मंद्रुप अशा चौघांचा समावेश होता. अपघातानंतर पळून गेलेल्या बलकरच्या चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता एकशे सहा अन्वये मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल असून श्याम भिसे वय एकावन्न, राहणार शेळगी सोलापूर असे गुन्हा नोंद झालेल्या बलकर ट्रकच्या चालकाचे नाव आहे. या प्रकरणी वाजिद कुरेशी यांनी फिर्याद दिली आहे. Bureau report, India T V नाईनसाठी अजमेर शेख.